Stree Mukti Sanghatana पन्नासाव्या वर्षात पदार्पण करते. त्यानिमित्ताने आज आणि उद्या दोन कार्यक्रम ठेवलेले आहेत. आज तुम्ही आमच्या आमंत्रणाला मान देऊन आजच्या कार्यक्रमाला आलात, याचा खूप आनंद झाला. स्त्री मुक्ती संघटनेच्या वतीने मी तुम आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. पन्नास वर्ष हा तसा फार मोठा काळ आहे. जे इथे कार्यकर्ते संघटनेचे आहेत त्यांचा बर आयुष्याचा बराचसा भाग या पन्नास वर्षात गेलेला आहे. त्यामुळे जुन्या आठवणी आहेत, थोडंसं स्वप्नरंजन पण आहे आणि त्याच्याबरोबरीने थोडा इतिहासही आहे. अगदी पाच मिनटात मी तुमच्यापुढे हा इतिहास सांगायचा प्रयत्न करते. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की एकोणीसशे पंचेचाळीस साली दुसरं महायुद्ध संपलं आणि त्याच्यानंतर पुन्हा अशी युद्ध उद्भवू नयेत आणि शांतता नांदावी म्हणून सर्व देशांनी एकत्र येऊन संयुक्त राष्ट्रसंघाची स्थापना केली. या संयुक्त राष्ट्रसंघाने एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये ते वर्ष महिला वर्ष म्हणून घोषित केलं. याच वर्षात स्त्री मुक्ती संघटनेची स्थापना झाली. थोडासा इतिहास पण आपण बघायला पाहिजे की संयुक्त राष्ट्रसंघाने हे वर्ष महिला वर्ष म्हणून का घोषित केलं. दुसऱ्या महायुद्धानंतर युरोपमधल्या सगळ्या साम्राज्यशाह्या खिळखिळ्या झाल्या होत्या आणि अनेक देशांमध्ये स्वातंत्र्ययुद्ध सुरू होती. दुसरं महायुद्ध संपल्यानंतर दोनच वर्षात भारताला स्वातंत्र्य मिळालं. चीनमध्ये क्रांती झाली आणि साठच्या दशकात आफ्रिकेतल्या कितीतरी देशांमध्ये स्वातंत्र्ययुद्ध सुरू झाले. युरोपमधल्या साम्राज्यशाह्या जरी खळखळ्या झाल्या तरी अमेरिका मात्र खूप बलवत्तर होत गेली होती. पण व्हिएतनामसारख्या छोट्याशा कृषीप्रधान देशानं अमेरिकेचा निर्णायक पराभव केला. या सर्व युद्धांचं वैशिष्ट्य असं की त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात स्त्रियांचं योगदान होतं आणि संयुक्त राष्ट्रसंघाने ह्या योगदानाला मानाचा मुजरा करायचा म्हणून एकोणीसशे पंच्याहत्तर साल हे महिला वर्ष म्हणून घोषित केलं. आपल्याकडे काय स्थिती होती भारतात? भारतामध्ये अनेक पक्ष होते आणि त्यांच्या महिला आघाड्या होत्या आणि त्या काम करत होत्या. आपल्याला माहिती आहे चौऱ्याहत्तर साली सत्तरच्या दशकामध्ये महागाईविरोधी मोठं आंदोलन झालं होतं, पाण्याच्या प्रश्नावर मोठं आंदोलन झालं होतं. पण या सगळ्या ज्या महिला आघाड्या होत्या त्या सर्व प्रश्नांवर काम करत होत्या. जगामध्ये एक वेगळ्या प्रकारची प्रक्रिया चालू झाली होती की या पक्षांच्या पलीकडे जाऊन काही विभाग स्वतःला संघटित करत होते. अशा प्रकारची स्वायत्त स्त्री चळवळ युरोप अमेरिकेत उभी होती. त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे की आफ्रिकन वंशाच्या लोकांनी ब्लॅक पॅन्थर ही संघटना काढली होती. संयुक्त राष्ट्रसंघाने जेव्हा हे महिला वर्ष घोषित केलं त्याच्यानंतर निरनिराळ्या देशांमध्ये अशाच प्रकारे स्वायत्त स्त्री संघटना हळूहळू संघटित व्हायला सुरुवात झाली. आता मुंबईमध्ये आपण काय झालं बघूया. मुंबईमध्ये दादरला लाल निशाण पक्षाचं जे ऑफिस आहे ते कम्युनही होतं. कम्युनचा अर्थ असा की पक्षाचे कार्यकर्तेही तिथेच राहतात, नेते लोकही तिथेच राहतात आणि तिथेच ऑफिस आहे. श्रमिक हे त्यावेळेला एक चळवळींचं केंद्र होतं. ते फक्त लाल निशाण पक्षाचं ऑफिस नव्हतं. अनेक प्रकारच्या चळवळी, त्यांची आंदोलनं किंवा त्यांचे निर्णय प्रक्रिया या गोष्टी श्रमिकमध्ये नेहमीच चालत असत. आणि या सगळ्यामध्ये काही स्त्रिया तिथे काम करत होत्या. एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे की जसं मुंबईमध्ये हे श्रमिक होतं लाल निशाण पक्षाचं कम्युन, तशाच प्रकारची कम्युन्स पुण्यामध्ये, कोल्हापूरमध्ये, नगरमध्येही होती. आणि या सर्व ठिकाणी कामगार चळवळीचं मोठं प्राबल्य होतं. आता हे कामगार चळवळीचं प्राबल्य फक्त लाल निशाण पक्षाचं म्हणून नव्हतं, अनेक डावे पक्ष होते आणि त्या सर्वांच्या कामगार संघटना होत्या. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं एक एक असं वातावरण होतं की अतिशय अतिशय सशक्त अशी कामगार चळवळ उभी होती. त्याच्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या ट्रेड युनियन्स होत्या, शेतमजूर ट्रेड युनियन्स होत्या.
हे मी अशासाठी सांगते की आत्ता खूप वातावरण बदललेलं आहे, त्यामुळे हे वातावरण जे त्यातून गेलेले आहेत त्यांना माहिती आहे, त्याची पुन्हा एकदा मी आठवण करून देते. तर अशा प्रकारे ह्या ज्या सगळ्या ट्रेड युनियन्स काम करत होत्या तिथे स्त्रियाही काम करत होत्या. जेव्हा पंच्याहत्तरमध्ये महिला वर्ष घोषित झालं त्यावेळेला लाल निशाण पक्षाचं जे कम्युन होतं तिथे शारदा साठे या लाल निशाणचं फुल टाईम म्हणजे पूर्ण वेळ कार्यकर्त्या होत्या. त्याचवेळी छाया दातार या मागोवा गटाचं काम करत होत्या, पण श्रमिकची जी पद्धत आहे त्याप्रमाणे अनेक ट्रेड युनियन्सचे कार्यकर्ते किंवा व्यक्तिगत किंवा मार्क्सवादी कार्यकर्ते श्रमिकमध्ये येऊन काम करत होते. त्याप्रमाणे छाया दातार ही छाया दातार आपल्या श्रमिकमधून जे लोक गिरणी कामगारांमध्ये काम करत होते त्यांच्याबरोबर काम करत होत्या. मी एक विद्यार्थिनी होते त्यावेळेला आणि सगळं कॉलेजातही शिकत होते आणि श्रमिकमध्येही शिकत होते. श्रमिकमध्ये एक गोष्ट आहे की आपला विचार आणि व्यवहार कसा करायचा हे तुम्ही जर तिथे वावरला तर कळत जातं माणसाला, कारण तुमचा विचार आहे त्याप्रमाणे व्यवहार व्हायला पाहिजे. आणि एकजुटीचं जे एक बाळकडू मिळालं ते श्रमिकमध्ये मिळालं, कारण अनेक प्रकारच्या ट्रेड युनियन्स तिथे काम करत होत्या आणि निर्णय लाल निशाणा पक्षाला संलग्न असणाऱ्या किंवा नसणाऱ्या ट्रेड युनियन्स तिथे येत होत्या आणि त्याच्यातून आंदोलनाचे डिसिजन निर्णय होत होते. हे सगळं जे बघत होतो त्याच्यातून एक चळवळीत किंवा जनचळवळींमध्ये काम करायचं बाळकडू तिथल्या सर्व कार्यकर्त्यांना मिळत होतं. जेव्हा पंच्याहत्तर साली महिला वर्ष घोषित झालं त्याच्या थोड्याशा आधी तिथे गेल ओम्वेट नावाची एक अमेरिकन तरुणी येऊन राहिली होती आणि अभ्यास करत होती. साताऱ्याचं जे पत्री सरकार आहे त्या चळवळीचा तिने अभ्यास केला आणि त्याच्यावर पी एच डी केली. ती इथे असताना तिने अमेरिकेतून तिचं जे काही आधीचा अनुभव होता, विशेषतः व्हिएतनाम विरोधी व्हिएतनाम युद्धविरोधी निदर्शनं जी अमेरिकेत चालली होती त्याच्यामध्ये गेल मोठ्या प्रमाणात सहभागी झाली होती आणि ते एक चर्चा कायम लाल निशाण पक्षाच्या नेतृत्वाशी चाललेली असायची. त्याचवेळी स्त्रियांचं जे काही योगदान आहे जगभरचं अशी चर्चा चाललेली असायची. पंच्याहत्तर साल स्त्रियांचं घोषित झाल्यानंतर शारदा साठे, छाया दातार, गेल ओम्वेट आणि लाल निशाण पक्षाचं नेतृत्व यांच्यामध्ये बऱ्याच चर्चा चालायच्या आणि त्यातून एक निर्णय असा घेतला गेला की जगात ज्याप्रमाणे स्वायत्त स्त्री चळवळ उभी राहिलेली आहे तशीच एक स्वायत्त स्त्री संघटना इथे उभी राहिली पाहिजे. म्हणजे असं की ती पक्षाला जोडलेली नसेल, पक्षनिरपेक्ष पद्धतीने काम करायचं असं एक ठरलं. आता एक विरोधाभास आहे हा बरं का, की जागा लाल निशाण पक्षाची, कम्युन लाल निशाण पक्षाचं, संलग्न संस्था लाल निशाण पक्षाच्या, पण त्याच ऑफिसवर बसून आम्ही विचार करत होतो की आपल्याला स्वायत्त स्त्री संघटना चालवायची. म्हणजे काय, तर पक्षनिरपेक्ष, म्हणजे पक्षाच्या ऑफिसमध्ये बसून आम्ही पक्षनिरपेक्ष होतो असं आम्ही जोरात सांगत होतो. आणि ते चालवलं चालवलं कारण पक्षाने ते चालवून दिलं. त्याचवेळी पक्षाच्या ज्या निरनिराळ्या ट्रेड युनियन्स होत्या, त्यांच्या परिषदा व्हायच्या, शेतमजूर परिषदा व्हायच्या, या सगळ्यामध्ये स्त्रीमुक्ती कला कलापथक मात्र त्यांनी मोकळेपणाने बोलवलं. म्हणजे स्त्रीमुक्ती संघटनेचा जो विचार आणि व्यवहार तयार झाला तो श्रमिकच्या त्या सबंध वातावरणामध्ये तयार झाला. आणि त्याच्यानंतर जे बाहेर जाऊन काम सुरू झालं ते मात्र महाराष्ट्रामध्ये त्या काळात ज्या प्रकारची कामगार चळवळ होती, जी अत्यंत सशक्त होती आणि त्या चळवळीला हा स्त्रीमुक्तीचा विचार पेलत होता. आजही असे लोक आहेत की ज्यांना स्त्रीमुक्तीचा विचार पेलत नाही, थरथरायला होतं. त्यामुळे अशी सशक्त चळवळ जी महाराष्ट्रात होती तिच्या स तिच्या कुशीमध्ये ही चळवळ फुलत गेली आणि इतर ठिकाणीही अनेक ठिकाणी अशा छोट्या छोट्या संघटना निघाल्या आणि आज त्यांचं एक मोठं जाळं महाराष्ट्रात आहे. थोडासा हा इतिहास श्रमिकचा सांगितला, त्याचं कारण स्त्री मुक्ती संघटना कोणत्या मुशीतून घडलेली आहे याची आपल्याला कल्पना यावी म्हणून फक्त सांगितलं. छाया आणि शारदा आणि गेल या तिघींनी विचार करून ज्या निरनिराळ्या स्त्रियांना, काम करणाऱ्या स्त्रियांना, गृहिणींना आणि माझ्यासारख्या विद्यार्थिनींना बोलवलं, त्या त्या संबंध वीस पंचवीस जणींचा जो गट होता त्यांनी स्त्रीमुक्ती संघटना स्थापन केली. पुण्यामध्ये स्त्रीमुक्ती संघर्ष परिषद ऑक्टोबर पंच्याहत्तरमध्ये झाली. त्या परिषदेत जाऊन आल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला आणि स्त्रीमुक्ती संघटनेची स्थापना नोव्हेंबर पंच्याहत्तरमध्ये झाली. तिथून पन्नास वर्षाची वाटचाल वगैरे आम्ही काही तेव्हा बघितलं नव्हतं बरं का. त्यामुळे आमचं ते छोटेखानीच होतं सगळं, एकत्र बसायचा, अभ्यास करायचा, कारण बाहेरचे आमच्यावर आरोप खूप होते, वेस्टर्न आहे सगळं, तुम्हाला अमेरिका आणि युरोपकडे बघून तुम्ही कामं करताय. आमचं तसं म्हणणं नव्हतं, पण आमच्यावर आधीच आरोप होत होते. तर आम्ही म्हणून अभ्यास केला एक आणि मग ठरवलं की आपले नेमकं काय मांडायचं आहे भारतासाठी. भारतामध्ये एवढ्या समाज सुधारक होऊन गेले ते आणि जगाच्या पातळीवरची जी स्त्री चळवळ आहे ह्या दोन्हीचा आपल्याला काहीतरी एकत्र विचार करता येईल का? त्याचं कारण असं आहे की पुरुषसत्ताक हे काय भारतातली भारतापुरतं मर्यादित नाही आहे, त्याला सबंध जागतिक आयाम आहेत आणि त्यामुळे इतर जगा देशातल्या स्त्रिया काय करतात हे बघणंही महत्त्वाचं होतं. आणि त्याचवेळी आपल्या देशाचं वैशिष्ट्य काय, आपल्या देशातल्या स्त्रिया काय, त्यांची स्थिती आहे आणि आपल्या देशातल्या समाजसुधारकांनी स्त्रियांसाठी काय काम केलं आहे, या सगळ्याचा अभ्यास करून आम्ही काहीतरी मांडणी करण्याचा प्रयत्न केला आणि काम करायला सुरुवात केली. मला असं वाटतं की स्त्री मुक्ती संघटनेच्या पन्नास वर्षाच्या वाटचालीत हजारो स्त्रिया संघटनेत सामील झाल्या. काही वर्ष त्यांनी काम केलं, नंतर त्या काम करू नाही शकल्या. पण आम्ही सदैव असंच मानलेलं आहे की जरी त्या स्त्रिया स्त्रीमुक्ती संघटनेचं काम करू शकत नसतील तरी त्या जिथे असतील, जिथे कुठे जातील तिथे त्या स्त्रीमुक्तीचा विचारच घेऊन जाणार आहेत. त्यामुळे त्या जिथे पोचतील तिथे स्त्रीमुक्तीचा विचार पोचणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने फक्त स्त्रीमुक्ती संघटनेचंच काम केलं पाहिजे अशी आमची कधीच कल्पना नव्हती. आणि शिवाय श्रमिकच्या परिसरात राहून आम्ही जे एकजुटीचं तत्त्व शिकलो की दुसरीकडे ज्या काही संघटना असतील त्या आपला त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये भगिनी भाव असायला पाहिजे आणि ह्या भगिनी भावातनं पुढे जायचं हीच मूळ कल्पना असल्यामुळे जे लोक संघटनेशी आत्ता काम करत नाहीत त्यांच्याबद्दल सुद्धा आम्हाला तेवढंच ममत्व आहे. आत्ताचा जो एक